माघी यात्रेसाठी चंद्रभागा नदीपात्रात सोडले पाणी. वारकरी भाविकांना चंद्रभागा नदीत करता येणार पवित्र स्नान. पंढरपूर दिनांक सहा माघ शुद्ध एकादशी आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी असून माघ यात्रा कालावधी दिनांक दोन ते बारा फेब्रुवारी आहे. या यात्रा कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येतात. वारकऱ्यांसाठी चंद्रभागेचे स्नान पवित्र मानले जाते. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेण्यापूर्वी भाविक चंद्रभागा नदीमध्ये स्नान करतात. भाविकांना चंद्रभागा नदीपात्रात पवित्र स्नान करता यावे यासाठी दगडी पुलाजवळील बंधाऱ्यातून दोनशे चाळीस क्युसेक्सने पाणी सोडण्यात आले आहे. चंद्रभागा नदीपात्रातील पाण्याची पातळी कमी झाल्याने व जास्त काळ पाणी साठून राहिल्याने पाण्यावर शेवाळ येऊन पाणी घाण झाले होते. उपविभागीय अधिकारी सचिन इथापे यांनी तातडीने कार्यकारी अभियंता भीमा पाटबंधारे विभाग व पंढरपूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांच्याशी चर्चा करून गुरसाळे व नगर परिषदेच्या बांधारेमधून तातडीने सहा दरवाजे उघडून नदीपात्रामध्ये पाणी सोडण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने गुरसाळे बंधाऱ्यातून व नगर परिषदेच्या बांधाऱ्यामधून भाविकांच्या सोयीसाठी बंधाऱ्याचे सहा दरवाजे उघडून चंद्रभागा नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यात आल्याने व माघी यात्रेमध्ये भाविकांना स्नानासाठी पाणी उपलब्ध झाल्याने भाविकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे.